गाईज, आता मॅरिनेट करून झालेला आहे बघा. आणि मी आता इथे कलर मी फ्राय करायला टाकले. इथं पनीर बघा, आता फ्राय करून झालेला, आता करलेला. बघू चला. धर. हाय गाईज, आलो Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता ही वाजले बघा 8:30, 8:30 बोलता 6:30. आणि माझी दिवाबत्ती पण झाली आहे संध्याकाळची बघा. आणि कार्तिक इथं बसलेला मोबाईल घेऊन, याचा पेपर चालू आहे. आता माझ्या चपात्या पण झाल्या. आता मी भाजीचा कर त्या बघता. आज हनुमान जयंती, तर जेवणाचा कर त्यानंतर तुम्हाला दाखवीन. चला काय मी इथं घेतलंय पनीर टिक्का बनवायला बघा. आणि मॅरिनेट करून ठेवले, पनीर टाकले आणि कांदा आणि टमाटा. आता ते मॅरिनेट झाले मग फ्राय करून घेता. फ्राय झाला का हे करून घेऊ आपण. चला गाई, इथं पनीर फ्राय करून झालेला. आणि आता इथे टाकले मी कांदा. कांदा शिजला का आपण मसाला टाकू. आणि यो पनीर टिक्का मसाला आणलेला आम्ही शाळेतून. हो कच्चा काय लागतं हे लगेच गॅस खायला पण लागला बघ. सुरुवात पण नाही झाली. कांदा शिजला की टमाट्याची पेस्ट टाकू. टमाट्याची पेस्ट केले. चला आपण नंतर तुम्हाला दाखवतो. आता टमाट्याची पेस्ट टाकतो मी. आणि यो खाते दही साखर टाकून टमाट्याची पेस्ट टाकता. शिजून घेऊ आपण आणि मसाला टाकू आपलं. टाकली का साखर? आता टमाटर शिजलेला आणि आपला मसाला टाकून घेऊ. चला तो मसाला टाकून घेतो, तुम्हाला दाखवला मसाला टाकल्यावर. आणि हे करले आपला याचा मसाला, टिक्का मसाला. काही मसाला टाकून झालेला. आणि आता आपण थोडासा पाणी टाकू. पाणी टाकून मग उकळायला आला का पाणी टाकून घेऊ थोडासा. पाणी टाकलेला.
ए जमा कर. चला, उकाला झाला की हे टाकून घेऊ आपण. गाई आता इथं उकाला आले, गाई इथं उकाला आलेलं बघा. आता आपण हे टाकून घेऊ फ्राय केलेला. चला, टाकून झालेला बघा. उकाला येईल. आता रेडी झालेली आहे. काही इथं पनीर टिक्का झालेला आपला बघा, मस्त कोथिंबीर बिथंबीर टाकले. आता यो रेडी झालेला. आता मी भांडी घासून घेतो दोन तीन. चला, पनीर टिक्का. सो गाईज, आता मी यज्ञेशला देतो जेवायला. पनीर टिक्का मस्त गरम हं. आणि आता चपात्या त्याला जेवायला बघा. चपात्या देतो, दोन चपात्या करतो. चपात्या दिले त्याला, भाजी देतो. चला. चला, आता भाना उरलेला बघू. चला धर.
इसलिए तो इतना हाईली रेट किए जाते हैं, लगभग 4.25 करोड़ में पंजाब किंग्स ने
कसा झालं सांग. चल आता खाऊन. हा, अय झोपले का? कसं झालंय? झोपले सुस्ती बा. अक्का मोबाईल द्यायचा केला तर याच तुला कळतं. हा, कसं झाले? बरोबर झाले का मीठ बीठ? हा.
जिसपे आपको श्रेयस अय्यर बहुत
गाईज, आता आमचं जेवण झालेलं आहे तसे नाही तर कार्तिक आमचा अभ्यास करतो आणि मी तिथे लावले मशीन. आणि आमचे यज्ञेशने बाथरूम दाखवतो तुम्हाला, त्याला किती माखवले बाथरूम. हे बा, बाथरूम बघा किती माखवले. हे बा.